राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा <द्थाँगा> चौरे आहेत भारत शिंदे आहेत आमची कंपनी दत्तनगरची पूर्ण असं नाहीये की आपण उठून उद्या पत्र रस्त्यावर यायच्या आधी आपण दोन तीन महिन्याचा कालावधी लेखी स्वरूपात दिला आता असं आता परिस्थिती अशी आहे तुम्हाला सगळ्या आवाज येतो ना नीट ऐकून घ्या मी म्हणतो मी म्हणतो म्हणून माझ्या म्हणण्यावर थरब साहेबांच्या म्हणण्यावर माग घेण्याचा विषय येत नाही सर्वांचं मत काय बनत दुसरा मुद्दा असा असतो की आमच्या कुटुंबाचा एखादा बाप एखादा प्रमुख भविष्यात जाणार असेल आणि अख आयुष्य आमचं दुखी जाणार असेल आणि प्रशासनाला हा प्रॉब्लेम सोडायचाच नाही महसूल प्रशासन आणि जर सोडायचा असता तर त्यांचा अधिकृत उप अभियंता कितीतरी अभियंते आहेत त्यांचे दोन तीनशे अभियंते त्यापैकी सगळेच मुख्यमंत्र्यांच्या मुंबईच्या कामात लागलेले नाही आता ते कोट्याच्या आम्हाला सांगते तर मग ते एकट्याच्या ऐकायचं काय नाही पण एम एसीआरटीचा साहेब एक प्रतिनिधी तर आम्हाला दाखवा की एक प्रतिनिधी नाही येऊ शकत का बर तहसीलदारचा नायब तहसीलदार दहा पाच आहेत ना एखादा येऊ शकत नाही का फक्त आपण कायद्याच्या दंडोक्याचा दम देऊन तुम्हाला दूध काढायला जाऊ देत नाही मी मध्येच टाकतो असं म्हणून जर आपण आंदोलनाला संपवायचं असेल तर न्याय कसा मिळेल साहेब कसा मिळेल सांगा आता एम एस आर एसीच पत्र दिलंय त्याने माझं आपलं जे निवेदन दिलं त्याची एक वळ लिहिली आहे काय लिहिली आहे आम्ही पाणी करून आय आर सी च्या नामांकनाप्रमाणे पाणी करून मग निर्णय घेऊ का नाही तुम्हाला सिग्नल द्यायचं का नाही जंक्शन करायचं का नाही मग ठरू आणि मग तोडू आता ह्यांचा त्यांनी काय सांगितलं नाही आपल्याला की नव्वद दिवसात एक महिन्यात ऑगस्ट पर्यंत सप्टेंबर ऑक्टोबरच्या शेवटच्या पंचवीस तारखेपर्यंत आम्ही करू किंवा पाहणीला येऊ असं स्पष्ट त्या पत्रामध्ये नसल्यामुळे एक तर आमच्यात प्रोग्राम निर्माण होतो साहेबांच्या हातात काय आहे उद्याच्याला साहेबांना सांगणार आहे तर तुम्ही म्हणले तर कसं करायचं तुम्ही बघा साहेब तोडणार का काय डिवायडर कधीच नाही तोडू शकत आम्ही पण तोडू शकत नाही आणि आम्ही हात ला लावणारच नाही कधीच तोडणार नाही साहेब हे एमएसीआरटी न तोडून द्यायचं एम एसीआर टी न हे सगळं सिग्नल करून द्यायचा आणि आमचा रस्ता जोडून द्यायचा आम्ही कायदा हातात घेणार नाही आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो आमची भोळी बाबडी अपेक्षा आहे एखादा जर प्रतिनिधी लाज तर पाठवा नाही आहे पूर्ण ढकलून द्यायचं पोलीस प्रशासनावर आणि तुम्ही बघून घ्या आणि तुम्ही निपटून घ्या निपटलं नाही तर बघू ही जी पद्धत आहे फक्त पोलीस प्रशासनाला सांगून निपटण्याचा अर्थ नाही आम्हाला महसूल प्रशासनाचा अधिकारी कोणीतरी सेकंड दर्जाचा साहेब तुम्ही बोलून घ्या आम्ही तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही पत्र पण घेत नाही पण तुम्ही आम्हाला त्या चिकंदरचा अधिकारी तर द्या त्याच्या तोंडून तर आमच्या गोमगाव तांदूळांना ऐकू द्या ना पहिले दूध काढत असतील कळत हे आख्या सरकारला विकून खाणारी माणसं एवढी नाही यांच्या खोपऱ्या मिटानं भरलेलं नाही सगळे समजदार आहे यांना धंदा कळतो दूध काढायचं जा कळतं जर म्हैस चारायची कळती आणि दूध काढून विकायचं कळतं तर सगळ्यात बाजार आहे जार दांडक्षरी नाही आम्ही तुमच्या नियमानुसार तुम्हाला कधी कायद्याचं उल्लंघन अजूनही नाही पुढे नाही करणार तुम्हाला सगळे प्रशासनाला फक्त एवढंच आहे की सेकंड क्लासचा अधिकारी इथं येऊन आम्हाला फक्त काल मर्यादा द्या की दोन महिन्यात आम्ही सर्वे करून निकाली काढू काय करू लेखी द्या आम्ही आंदोलन मागे घेऊ पण महसूल प्रशासनाचं पत्र हवंय तुम्ही आम्हाला पत्र देऊ शकत नाही लेखी आमच्या एम एसीआर वर आमचा भरोसा नाही त्यांना लाज वाटत असतील तर दोन महिन्यापूर्वी पत्र दिलं तर त्याला लाज नाही वाटत एकदा येऊ नाही शकत पाणी करायला होईल होईल पण आमचे बांधव मला काय म्हणले असते मुंडे आपल्याकडे आम्ही आमच्या गावात येऊन गेलाय सांगितलंय ना आपण नंतर करू आमचे लोक काय का नाही हे मला समजून सांगितलं असतं इथं यायची काय गरज आहे आम्ही आमचे सगळे धंदा सोडून इथं बसलो की नाही प्रश्न एवढाच आहे तुम्ही तुमच्या सांगायचं ते तुम्ही सांगा आणि सेकंद दर्जाचा अधिकारी मागवून घ्या आणि एक छोटस पत्र महसूल प्रशासनाच्या आउट मला द्या आम्ही तुमच्या मागणी तुमच्या मागणी माझी घ्यायची का महसूलची घ्यायची महसूल भेट करून देतो प्रश्न क्लास तिकडे एक आहे लोणीकडे एक आहे पन्नास गाव खेडे जे सांगताय तुम्ही त्याच्यात मग काढता येतात कागदो कागदी परंतु आपण जर असं ठेवलं हे असं होणार कोणतरी डिलिव्हरीचा जा पेशंट जाणार कोणतरी आडवणार त्याला बोलणार याच्यातून वाद होणार आणि वेगळं वळण भेटत जाणार प्रश्न राहिला की आपल्याला डिवायडर पाहिजे शुल्लक कारण आहे आणि हे याच्यासाठी मी स्वतःच पाठपुरावा करतोय माझी इकडं सर्व कर्मचारी मंडळी राहते आणि ते स्वतःच आता थोरात सरांनी सांगितलं की ते, ते रॉंग साईड जातात हे मलाच योग्य वाटत नाही कारण रात्री नाईट ड्युटी करून येतात झोपेमध्ये असतात ते रॉंग साईड जातात तर त्याच्यासाठी जा मी स्वतःच ह्याचा पाठपुरावा करणार आहे मी एवढी जिम्मेदारी कुठेही घेत नाही कारण माझं याच्यामध्ये वैयक्तिक पण हित आहे माझ्या कर्मचाऱ्याच्या जीवाचं पण तर हे राहिला प्रश्न पाठपुरावा करून घ्यायचा तीस दिवस बघताय त्याच्या आधीच होऊन जाईल मी पाठपुरावा स्वतः करून त्याच्या जे काय नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे करून घेईल कारण ट्राफिकचा विषय असल्यामुळे ते मला पण बोलावणार इथं द्यायचं का नाही द्यायचं आता प्रश्न हा आहे की आपण विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा